चौदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी.
स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. सिंहावर तो बैसोनी मारुती दानव गणा नमी तमी निसदीन गोसावी वाणी मनरमणी माता पुरवासनी चौदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दनी जय जय भवानी.
सिंहावरी तो बैसोन मारीची दानव तुम्ही निशिदिन गोसावी नंदन जय जय भवानी. मनरमणी माता पुरवासिनी चौदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी.
घाली लोटांगण वंदीन चरण डोळान पायी रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळेन म्हणे नमा.
टांगण वंदीन चरण डोलाण पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वालिन म्हणे नमा.
तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या सर्वं तमेव तमेव सर्वं मम देव देव.
तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्व मम देव देव.
कायेन वाचा मतीन्द्रदेवा बुद्धात्मा वा प्रकृतिर्वा करोमि यज्ञं सकल परस्मर नारायणे समर्पयामि.
कायेन वाचा मने सदाया बुधात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यद्यं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे.
अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं रामकृष्ण भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे.
सत्यनारायण भगवान की जय.
भगवान की जय.
सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारण
तुझे कारणी देह माझा पडावा
उपेशू नको गुणवंता रघुनागणे.
रघुनायका मागणे हे चाता.
जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तू मी ठेवित मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु.
त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
जय जय रघुवीर समर्थ. ओम यज्ञेन यज्ञमयंत देवास्तानि धर्माणि न संशयनाकं मयाना पूर्वे साध्या देवाः.
यज्ञ यजन्ति देवातानि धर्म नमते हणाक महिमा नरसंचेत्रे पूर्वे साध्या सन्ति देवा. ओम राजाधिराजाय प्रसहिने नमो वैष्णाय कुर्महे समे कामान काम
ओम राजाधिराजाय प्रसय्य स्वाहा. समे कामान काम कामाय मह्यं महाकामेश्रवणो वै ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः.
कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टराज्यं महाराजमाधिपत्यमयं समंत परेशात सर्व सर्वयांतादा परार्धात.
स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं परमेष्ठं रजं महाराजमाधिपत्यं समन्त पर्यारे पृथिवी समन्त पर्यन्ताया कराळिति तदपि श्लोको विगितो मरुता परिवेष्टारो मरुतस्यावरसनग्रहि आवक्षिदक्ष कामप्रे विश्वदेवा सभासरि. ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्.
बाबत झालेलं आहे. धन्यवाद.
ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
हॅलो चिक हॅलो.
ओम पवनपुत्राय विद्महे हनुमंताय धीमहि तन्नो मरुतः प्रचोदयात्.
राम.
इति मन्त्र. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते नारायणी नमः इति मंत्र पुष्पांजलि समर्पयामि. सत्यनारायण भगवान की जय. ओम शांति शांति शांति.
बाबांचं आगमन झालेलं आहे. बाबांचं सहर्ष स्वागत आहे. सत्यनारायण प्रतिष्ठान ग्रामस्थ मंडळ कोपरी आयोजित सुवर्ण महोत्सव वर्ष आणि सुवर्ण महोत्सव वर्षाच्या निमित्तानं आपल्या गावामध्ये आज खऱ्या अर्थानं पन्नास वर्षाच्या या सर्व सुवर्ण महोत्सवामध्ये बाबांचं आगमन झालेलं आहे. तर अतिशय थाटामाटानं आपण बाबांचं स्वागत करतोय. सर्व भाविकांना विनंती आहेत, आपण सर्वांनी ज्या क्षणाची सर्वजण आपण आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण आज आलेला आहे. बाबांचं आगमन जे आहे ते आगमन या ठिकाणी झालेलं आहे. बाबांचं सहर्ष स्वागत असणार आहे. हॅलो चिक हॅलो हॅलो चिक हॅलो हॅलो चिक हॅलो. ज्या क्षणाची सर्वजण आपण आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण आलाय. श्री सत्यनारायण प्रतिष्ठान ग्रामस्थ मंडळ कोपरी भव्य यात्रा उत्सव आणि भव्य यात्रा उत्सवाच्या निमित्तानं आपण पाहिलं तर गावच्या मंदिरास पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि पन्नास वर्ष पूर्ण होत असल्या कारणामुळे आपण बालयोगी श्री सदानंद बाबा यांचं आगमन जे आहे ते आगमन या कोपरी गावामध्ये होत असताना पाहायला मिळतात. आणि अतिशय थाटामाटानं पारंपरिक वेशभूषेमध्ये आज संपूर्ण गाव जो आहे तो गाव तल्लीन झालेला आहे. बाबांचं आगमन झाल्यानं खऱ्या अर्थानं आज सर्वच जे भाविक आहेत ते मात्र अतिशय थाटामाटानं आनंदानं जल्लोषानं या ठिकाणी आपण पाहिलं तर जे आपलं सेलिब्रेशन आहे ते सेलिब्रेशन करताना पाहायला मिळतात. फक्त सर्व भाविकांना एक विनंती आहे, आपण सर्वांनी रांगेमध्ये राहा, जेणेकरून कुठलाही प्रॉब्लेम क्रिएट होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या. आपण ज्या रांगेमध्ये आहात त्याच रांगेमध्ये सर्वांनी राहायचं आहे, ही सर्वांना विनंती असणार आहे. आपल्या सत्यनारायण प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, सत्यनारायण प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, मंदिराच्या समोर कोणी गर्दी करू नये, मंदिराच्या समोर गर्दी करू नये ही विनंती आहे. फक्त आपल्या ज्या जोड्या आहेत त्या जोड्यांना पुढे येऊ देत. बाबांचं आगमन झालेलं आहे मंदिरामध्ये, भव्य जोशामध्ये बाबांचं आगमन होत असताना पाहायला मिळत आहेत. बालयोगी श्री सदानंद महाराज की. बाबांचं आगमन अतिशय थाटामाटानं, गावचं पन्नास वर्ष सुवर्ण महोत्सवी वर्ष आणि या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं बाबांचं आगमन झाल्यानं अतिशय आनंदाचं वातावरण आज संपूर्ण गावामध्ये आहे. आज सर्व भाविक आहेत,
हॅलो हॅलो, हा वाढवा जरा वाढवा. हॅलो हॅलो hello hello
अतिशय थाटामाटानं आगमन होत असताना पाहायला मिळत आहे. बालयोगी श्री Sadanand बाबा महाराजांचं आगमन होत असताना पाहायला मिळत आहे.
hello hello
गावच्या पन्नासव्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं झालेली ही गर्दी आज खऱ्या अर्थानं आपल्याला पाहायला मिळत आहेत.
hello
या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं सर्वजण
hello hello.
Hello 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 hello
Shri Nityanand भगवान की,
hello hello हॅलो हॅलो थोड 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 Hello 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 ए बाकी हॅलो.
नित्यानंद भगवान की.
हॅलो.
पण ए माईक चेक करा.
हरि ओम मा गणानां त्वा गणपतिं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिं हवा
निधीनां त्वा निधिपतिगो हवामहे वसो मम आहमजानि गर्भधम।
गर्भधम्मा।
Hello hello hello
एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ मां श्रीगणेशाय नमः। नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्त्या व्यासस्मरे नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं.
पांडुदा बघ पांडुदा.
मोरया गणपती बाप्पा मोरया. अंबे एक करी शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. परित्राणपरायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणि नमोस्तुते. माता की जय, माता की जय. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरु.
हॅलो हॅलो चालू करा.
शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविरजानगम्यं वन्दे विष्णुं भवहरं सर्वलोकैकनाथं. मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वजः मंगलं पुंडरीकाक्ष मंगलायतनं हरिः. अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां
हॅलो.
बघ ना, चेक करा माईक.
योगक्षेमं वहाम्यहम्. अपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमामि. सत्यनारायण भगवान की जय.
जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम महान की जय, भगवान की जय.
सत्यनारायण भगवान की जय. महारुद्रावतार हा सूर्यवंशी अनादिनाथ हा पूर्ण तारावयासी असा चैत्र शुद्ध पौर्णिमेचा जन्म झाला.
नमस्कार माझा तया मारुतीला.
नमस्कार माझा तया मारुतीला. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ॐ रामो राजमणिः सदा विजयते. रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलयस्तदा भूतु मे भो राम पवनसुत हनुमान की जय.
जय.
अनंता तुला ते कसे रे स्मरावे, अनंता तुला ते कसे रे स्तवावे, अनंता मुखांचा शिने शेष गाता.
हॅलो हॅलो
नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. ज्या संगतीनेच विराग झाला, मनोदरीचा जडभार गेला, साक्षात परात्मा मज भेटविला.
हॅलो हॅलो
साईनाथ महाराज की, नित्यानंद भगवान की जय. तुंगारेश्वर महादेव की, वैजनाथ महाराज की, पार्वती मैया की, परशुराम भगवान की, नित्यानंद भगवान की,
हॅलो हॅलो. हा बघा आवाज पटापट. हॅलो बघा ना, सांगा ना पटापट. हॅलो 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 तुझं बघ रे, चालू करायला सांग ना त्यांना, ते कधी होणार? हॅलो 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 हा बघ, हा नाही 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 बोल.
बोल बोल, तू फक्त बोल. त्याला समजायला पाहिजे ना. हा बघतो ना, एक एक करू दे.
नित्यानंद भगवान की जय.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, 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 महाराज आपकी जय जय हो, महाराज आपकी जय जय हो गुरुदेव तुम्हारी जय जय हो गुरुदेव तुम्हारी जय जय हो गुरुदेव तुम्हारी जय जय हो महाराज आपकी जय जय हो गुरुदेव तुम्हारी जय जय हो महाराज आपकी जय जय हो गुरुदेव तुम्हारी
नित्यानंद भगवान की.
Hello hello check hello check hello hello check hello hello hello
जय जय हो Maharaj आपकी जय जय हो. बोला श्री गुरुदेव सदानंद महाराज की.
check hello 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 check hello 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 थोडासा आवाज थोडा. Hello hello check hello hello okay बस बस.
झाला का
हा वाला चालू कर.
पांडुदा? बघा ना माईक, बघा ना आपलं.
वायर पहिला बघू दे.
ए माय माईक कोणाकोणाला दिले? हॅलो, ए घ्या ना माईक, घ्या ना पांडुदा, घ्या ना माईक.
हॅलो चिमन बोल.
तुम्ही
हॅलो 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 hello hello
हा तुझा रे, तुझं कोणाला दिला माईक? तो तिकडे आहे का ना माईक त्याच्या बघ ना, आज चालू करायला सांग ना.
Hello check hello hello hello
hello hello हा मी
hello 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 hello.
तुझं भाऊ चालू करू. नित्यानंद भगवान की जय,
की जय,
जय
सदानंद महाराज
की जय,
जय महाराज की जय.
श्री सत्यनारायण महाराज अलंकापुरी
पुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र तया आठविता महापुण्य राशी
तेथे ज्ञान राजा सुपात्र
नमस्कार.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
पांडु
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांची त्यांची कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुकाराम.
प्रथम दुसरे चरण संतांच्या बाबाजी
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जोरात वाजव. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी।
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी।
राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी।
राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी।
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय राम कृष्ण
राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम
कृष्ण जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण।
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल
हॅलो हॅलो.
बरवा, बरवा तो हा विठ्ठल बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, बरवा तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची गोडी म्हणा विठ्ठली आवडे,
बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठले आवडी,
बहुत सुकृताची जोडी म्हणा विठ्ठली आवडे, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल.